आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जसं प्रत्येकजण तुम्हाला समजून घेऊ शकत नाही, त्याचप्रमाणे तुम्हीही प्रत्येकाला समजून घेऊ शकत नाही. खरा विजेता तोच असतो जो एकदा हरला म्हणून कधीच पुन्हा प्रयत्न करणे सोडत नाही आणि नव्याने पुन्हा प्रयत्न करतो. सकारात्मक जीवन जर जगायचे असेल तर सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवायच्या नसतात, तर काही गोष्टी विसरूनही पुढे जायचं असतं. कारण प्रत्येक गोष्ट आठवणीत ठेवली तर त्रास आपल्यालाच होतो म्हणून. जन्मापासून शेवटच्या श्वासापर्यंत नुसतं राब राब राबणे म्हणजे आयुष्य नव्हे, तर स्वतःच्या समाधानासाठी कधीतरी जगणे म्हणजे खरे आयुष्य होय. तुम्ही आयुष्यात पुढे काय करणार आहात हे गुपित ठेवायला शिका, कारण तुमचं चांगलं झालेलं कमी पण तुमचं वाटोळे झालेलं पाहायला बरेच तुमच्या जवळचे बसलेले असतात. गरिबांच्या माणुसकीला काही तोड नाही, म्हणूनच कदाचित ही म्हण पडली असावी, मोठ्याचं पहावं धन आणि गरिबांचे पहावे मोठे मन. कारण श्रीमंत लोक हे स्वतःचं पोट भरल्यानंतर उरलेलं दुसऱ्यांना देतात, पण गरीब लोक मात्र स्वतः उपाशी राहतील पण स्वतःच्या घासातील घास दुसऱ्याला देतील. लोक उगाचच म्हणत नाहीत, अंथरूण पाहून पाय पसरावे. कारण काही लोकांना सवय असते की नसलेल्या गोष्टीही मोठ्या आहेत असे दाखवणे आणि या दिखाऊपणाच्या नादात काही लोक 100% कर्जात बुडालेले असतात. तुम्हाला मदत करणाऱ्या व्यक्तीला कधीच विसरू नका आणि तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवणाऱ्या व्यक्तीला कधी स्वप्नातही फसवण्याचं मनातही आणू नका. तरच अनेक निस्वार्थी नाती ही तुमच्याबरोबर आपोआप जोडली जातील. स्वतःच्या जवळ असलेल्या गोष्टीची घमेंड कधीच करू नका, कारण दगड हा जर चुकून पाण्यात पडला तर दुसऱ्या कोणामुळे नाही तर स्वतःच्या वजनामुळेच तळाला जातो. जगातील 90% लोक हे अशा पिंजऱ्यात बंदिस्त असतात की मी हे केलं तर लोक काय म्हणतील, आणि आयुष्यभर या पिंजऱ्यामुळे कधीच वेगळं काही करू शकत नाहीत. काही लोकांना ब्लॉक नाही तर काही वेळेला त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिका, तेव्हाच खरं कळेल की तुमची प्रगती पाहून नेमका धूर कुठून निघतो. आपण कुठेतरी चुकतोय हे जेव्हा लक्षात येते त्यावेळेस आपली वाट बदलावी, कारण वाट चुकत आहे हे माहीत असून जर आपण त्याच रस्त्याने पुढे जर जात राहिलो तर कदाचित वेळ निघून जाईल व आपली वाट बदलण्याची संधीही आपल्या हातून निघून जाईल. जी गोष्ट तुमचा आनंद तुमच्यापासून हिरावून घेत असेल ती गोष्ट सोयीस्करपणे सोडून देणे हेच काही वेळेला तुमच्या हिताचं ठरतं.